श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, येत्या 6 मे रोजी महाराजांची पुण्यतिथी आलेली आहे. महाराजांची पुण्यतिथी असली की सप्ताह पाळला जातो. सप्ताह 30 एप्रिल ते 6 मे या 7 दिवसांमध्ये आहे. आता या 7 दिवसांमध्ये केंद्रामध्ये गुरुचरित्र पारायण केलं जातं हे आपल्या सर्वांना माहीत आहे. बरेच जण ते करतसुद्धा असतील, परंतु हे करत असतानाच केंद्रामध्ये प्रहरसुद्धा केला जातो. तर हा प्रहर म्हणजे काय आहे, तो कशा पद्धतीने करायचा, नक्की कोणत्या सेवा तिथे केल्या जातात आणि त्याचा फायदा काय होतो, ही सर्व माहिती तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. प्रहर म्हणजे सप्ताहाचा आत्मा मानला जातो. महाराजांच्या दरबारामध्ये 30 एप्रिल ते 6 मे या कालावधीमध्ये 2 सेवेकरी वीणावादन करतात, 2 सेवेकरी कंटिन्युअसली जप करतात, 2 सेवेकरी श्री स्वामी चरित्र सारामृत वाचन करीत असतात. आणि ह्या ज्या सेवा आहेत यांच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा खंड पडत नाही. म्हणजे जे 7 दिवसांचे 24 तास आहेत त्या 24 तासांमध्ये एकही मिनिटभर ही सेवा थांबली जात नाही. कोणत्याही प्रकारचा खंड या सेवेमध्ये पडू दिला जात नाही. प्रहराची जी सेवा आहे ती सकाळी 8 ते रात्री 8 वाजेपर्यंत भगिनी सेवेकऱ्यांसाठी दिलेली असते आणि रात्री 8 ते सकाळी 8पर्यंत पुरुष सेवेकऱ्यांसाठी प्रहराची सेवा दिलेली असते. महत्त्वाचं पण कठीण वेळेस प्रहर करणे अतिशय महत्त्वाचं मानलं जातं. आता महत्त्वाची आणि कठीण वेळ अशी कोणती, तर जी झोपण्याची वेळ असते, रात्रीचे 12 ते पहाटे 4 आणि दुपारचे 12 ते संध्याकाळचे 4 ही जी वेळ आहे या वेळेला अतिशय कठीण वेळ मानली जाते. प्रहर कालावधी जो आहे म्हणजे 12 ते 4 या कालावधीमध्ये जर तुम्ही प्रहर देत असाल तर ही सेवा अतिशय उत्तम मानली जाते. बऱ्याच वेळा आपल्याला ही सेवा करणं शक्य होत नाही किंवा असं वाटतं की खरंच ही सेवा इतकी सोपी आहे का, की आपण करू शकतो का? तर आपण प्रयत्ने वाळूचे कण रगडितात तेलही गळे असं म्हणतो, किंवा मग अशक्य असं जगामध्ये काहीच नसतं. आता बरेच जण विचार करतील रात्रीचं 12 ते पहाटेच्या 4 वाजेपर्यंत आपण कसं जागरण करू शकतो किंवा कसं जप करू शकतो किंवा कसं स्वामीचरित्र सारामृत वाचन करू शकतो. तर महाराजांच्या समोर गेल्यानंतर सर्व गोष्टी ज्या आहेत त्या अगदी सोप्या होतात आणि अगदी व्यवस्थितरित्या तुम्ही ते करू शकता. या कठीण वेळेत प्रहर करायचा असतो, कारण कठीण समय येता कोण कामास येतो अशी उक्ती आहे, अशी म्हण आहे. तर या कालावधीमध्ये जर तुम्ही प्रहर करत असाल तर त्याचं अधिक फळ आपल्याला मिळतं. कठीण वेळेच्या माध्यमातून सेवेकऱ्यांना अधिकाधिक फळ जे आहे ते महाराज देत असतात. म्हणून दुपारी 12 ते 4च्या माध्यमातून कठीण वेळेस झोपेचा त्याग करून प्रहर आपण सांभाळायचा असतो. त्याच पद्धतीने रात्री 12 ते 4 ही वेळ लक्ष्मी येण्याची असते आणि त्यावेळेस खूप मोठा लक्ष्मीचा आशीर्वाद प्रहर करणाऱ्या सेवेकऱ्याला मिळत असतो. त्याच्यामुळे नक्कीच प्रहराच्या वेळी आपण जागं राहून प्रहर केला पाहिजे. श्री स्वामी महाराज आणि सेवेकरी यांचे संधानसुद्धा याच वेळेत साधले जात असते. सप्ताहाच्या माध्यमातून महाराज आपल्याकडून विशिष्ट वेळेस प्रहराची सेवा करून घेतात आणि प्रहरासाठी आपण दिलेला वेळ हा ज्या वेळेस आपल्यावर संकटे येतात त्यावेळेस ती संकटे महाराज व्याजासकट आपले परत करत असतात. व्याजासकट आपलं संरक्षण करून ते आपल्याला घेत असतात. आपल्याला कोणत्याही वाईट वेळेमध्ये ते आपली साथ देत असतात. प्रहराच्या माध्यमातून सर्व प्रकारचे त्रास भोग नष्ट करण्याचे काम स्वामी महाराज करत असतात. सप्ताह काळात फक्त पारायण केले पण जर प्रहराची सेवा केली नाही तर सेवेकऱ्यांची सेवा अपूर्ण समजली जाते असं म्हटलं जातं. तर म्हणजे गुरुचरित्र पारायण करणं शक्य नसेल, एखादं पारायण आपलं कमी झालं तरी चालतं, परंतु प्रहराची जी सेवा आहे ती प्रत्येक सेवेकऱ्याकडून थोडी थोडी का होईना परंतु व्हायला पाहिजे. आणि याच्यामुळे सप्ताह कालावधीमध्ये प्रहराला विशेष महत्त्व दिलं जातं. ज्यांना ज्यांना शक्य असेल त्यांनी हे प्रहराची सेवा जी आहे ती नक्की करा. अगदी सोप्या अशा सेवा आहे. आपण जर या करून बघितल्या सप्ताह कालावधीमध्ये, त्याच वेळेमध्ये आपण महाराजांना वेळ द्या जेव्हा ती गरज आहे. प्रहर कालावधीमध्ये म्हणजे प्रहर करणं ही त्यावेळची खूप महत्त्वाची गरज असते. सप्ताह कालावधीमध्ये ना जपमाळ खाली ठेवायची असते, ना स्वामीचरित्र सारामृत बंद करायचं असतं आणि त्याचबरोबर ना विणा खाली ठेवायचा असतो. तर या सेवा ज्या आहेत त्या जितक्या जास्तीत जास्त आपल्याकडून घडतील तितकं ते पुण्याचं काम आपण करत असतो. आणि सगळ्यात महत्त्वाची सेवा जी आहे ती प्रहर ही सेवा मानली जाते. त्याच्यामुळे ज्यांना ज्यांना शक्य असेल त्यांनी नक्कीच या सेवेचा लाभ घेऊ शकता आणि ही सेवा जी आहे ती नक्कीच करू शकता. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि त्यांनासुद्धा या प्रहर सेवेचा लाभ घेऊ द्या. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.